नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो मटणाची mutton biryani. मटण मऊ लुसलुशीत व्हावे, बिर्याणी कोरडी पडू नये, छान अशी ज्यूसी व्हावी, तांदूळही मऊसूद तरीही मोकळा सळसळीत व्हावा यासाठी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम आपल्याला मटण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडं अर्धा किलो मटण आहे. दुकानातून आणल्यानंतर त्याला स्वच्छ करून घ्यायचं 2 ते 3 वेळा. याचे मीडियम साईजचेच पीस करून घेतले आहेत. खूप लहान नाही आणि अगदीच मोठे पण नाही करायचे, मीडियमच करायचे, म्हणजे मटण पटकन शिजतं आणि एकसारखं पण शिजतं. सगळ्यात आधी यामध्ये घालूयात 1 कप ताजा दही. दही अजिबात आंबट नको, ताजंच असावं. घट्ट दह्याचा वापर करायचा, पातळ दही घ्यायचं नाही, म्हणजे आपली ग्रेव्हीसुद्धा छान होते. 1.5 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालू. आलं लसणाची पेस्ट थोडीशी जास्तच घालायची, बिर्याणीला चव खूप छान लागते. 1 टीस्पून लाल मिरची पावडर, हाफ टीस्पून हळद, यापेक्षा जास्त हळद घालू नका. 1 टेबलस्पून भरून भाजलेले जिराची पूड, 1 टेबलस्पून धणा पावडर, 2 टीस्पून बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला शक्यतो करून ताजाच वापरायचा, जास्त दिवसाचा किंवा फ्रीजमध्ये जास्त दिवस ठेवलेला नाही वापरायचा, त्यात फ्लेवर्स निघून गेलेले असतात, त्यामुळं बिर्याणीला हवी तशी चव लागत नाही. हाफ टेबलस्पून मीठ तुमच्या चवीनुसार घालू शकतात, पण हे मिठाचे अगदी योग्य प्रमाण आहे. 4 ते 5 हिरव्या मिरच्या, तुमच्याकडची मिरची किती तिखट आहे त्यानुसार घेऊ शकतात, कारण संपूर्ण रेसिपीमध्ये तिखटपणा हा मिरचीचाच असणार आहे. लाल तिखट आपण छान रंग यावा यासाठी घेतले. आता खडे मसाल्यांमध्ये मी घेतले तमालपत्र, असे तुकडे करून घालायचे. 8 ते 10 काळी मिरी, 1 तुकडा दालचिनी, चक्रफूल, 7 ते 8 लवंग, 2 हिरवी वेलची, दगडी फूल, काही जाईपत्रीच्या स्टेम्स होत्या माझ्याकडे त्यासुद्धा घातल्या आहेत. 1 चमचा साधं जिरं घातले. तुमच्याकडे यामधले कुठले मसाले नसतील तर तुम्ही स्किप पण करू शकतात आणि कुठले एक्स्ट्राचे मसाले असतील तरीसुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकाल. भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिन्याची पाने घालायची. पुदिना आवर्जून घाला, स्वाद खूप छान येतो. दही आणि पुदिना या दोन्हीचं कॉम्बिनेशन बिर्याणीमध्ये खूप छान लागतं. आता हे सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं. बिर्याणीमध्ये दह्याचं प्रमाण बरोबर असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. दही कमी पडलं तर बिर्याणी कोरडी लागू शकते. अर्धा किलो मटणाला 1 कप दही हे अगदी योग्य प्रमाण आहे, यापेक्षा कमी किंवा जास्तसुद्धा घालू नका. आता हे सगळं मटणाला लावून झालं की झाकून अर्धा ते पाऊण तासांसाठी मॅरिनेट करायला ठेवून द्यायचं. त्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवा किंवा तुम्ही रात्रीच हे सगळं लावून ठेवून सकाळी बिर्याणी करायला घेऊ शकतात.
मटण जर छान मॅरिनेट झालं तर बिर्याणीला चवसुद्धा खूप छान लागते. बिर्याणीसाठीचा तळलेला कांदा म्हणजेच आपला बिरिस्ता तयार करून घेऊया. त्यासाठी मध्यम आकाराचे 4 कांदे घेतलेले आहेत. कांद्याचा मधला जो हार्ड पार्ट असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे तो चिरल्यानंतरनं त्याच्या पाकळ्या छान मोकळ्या होतील. साल काढली, त्याला चांगलं असं पातळ चिरून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही स्लायसरच्या मदतीने याची स्लाइससुद्धा पाडून घेऊ शकतात. कांद्याला असं चुरून हातानेच पाकळ्या मोकळ्या करून घेऊयात, म्हणजे कांदा छान असा कुरकुरीत तळला जाईल, लगदा होणार नाही. कांदा तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. धूर येईल इतपत नाही, पण त्यातली त्यात जास्तच गरम करायचे. तेल जर कमी गरम असेल तर कांदा तेल पिऊन मऊ पडू शकतो आणि कुरकुरीत होणार नाही. सुरुवातीला गॅस मोठाच करून कांदा तळून घ्यायचा. बऱ्यापैकी जास्त कांदा एका वेळी बसतो तेलामध्ये. गोल गोल फिरवत एकसारखा कांदा तळून घ्यायचा. आता हे पहा, कांद्याच्या स्टेम्स हलक्याशा ब्राऊन होऊ लागल्या की गॅस कमी करायचा आणि कांदा तळून घ्यायचा. इथून पुढे जास्त कांदा पटकन काळा होतो, करपण्याची शक्यता असते. बारीक गॅसवर तळला की मग छान असा कुरकुरीत पण होतो. कांदा तळायला थोडासा जास्त टाईम लागतो, एक 10 ते 15 मिनिटं लागून जातात, पण तेवढा टाईम द्यायचाच, म्हणजे आपला सुरेख असा मस्त बिरिस्ता तयार होतो. छान गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच काढून घ्यायचा. यापेक्षा जास्त कांदा तळू नका, कारण बाहेर आल्यानंतर त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, हीट असते त्याच्यामध्ये, त्यामुळे तो अजून डार्क रंगावरती येतो. संपूर्णपणे तेल निथळून एका ताटावर पसरून असा ठेवायचा, म्हणजे एकमेकांची वाफ धरून कांदा मऊ पडणार नाही आणि छान असा कुरकुरीतच राहील. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तांदूळ किती घ्यायचा आणि कसा शिजवायचा. आपण अर्धा किलो मटण घेतले तर त्यासाठी अर्धा किलो तांदूळ नाही घ्यायचा, त्यापेक्षा थोडासा कमीच घ्यायचा. 2.5 कप तांदूळ अर्धा किलोसाठी भरत असेल तर 2च कप तांदूळ घ्यायचा, कारण मटण शिजल्यानंतर ते थोडंसं गळलं जातं आणि तांदूळ शिजल्यावर दुप्पट तिप्पट फुलतो. 2 कप बासमती तांदूळ घेतलाय मी ते 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचा, जास्त रगडून धुवायचा नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे हा तांदूळ अगदी नाजूक असतो, लगेच तुटण्याची शक्यता असते, त्यामुळं अगदी हलक्या हाताने धुवायचा. भरपूर पाणी घालून अर्धा ते पाऊण तासांसाठी भिजून घ्या. तांदूळ भिजायला घालणं अगदी गरजेचं आहे. तोवर आपलं मटण पण मॅरिनेट झाले, ह्याला शिजायला घालू. कांदा तळलेलं त्यातलंच मी 3 ते 4 टेबलस्पून तेल घेतलं आहे. मॅरिनेट केलेलं मटण घालायचं. 5 ते 6 मिनटं मोठ्या गॅसवर छान असं परतून घ्यायचं. यातच मी तळलेला कांदासुद्धा घातला आहे. ती क्लिप माझ्याकडून मिस झाली. तर आमच्या घरात छोटंसं बाळ आहे, ते थोडंसं आगाऊपणा करतं. I hope तुम्ही समजून घेऊ शकता. झाकण ठेवल्यावर पण मटण शिजेपर्यंत याला असंच ठेवून देऊ.
मध्ये मध्ये ह्याला ढवळून घ्यायचं. मटणाला दह्याचं पाणी सुटतं आणि मटणाचं सुद्धा त्याला त्याच्या अंगचं पाणी सुटतं, त्यामुळं वरनं पाणी घालण्याची गरज नाही. तुम्हाला जर हे कुकरला लावायचं असेल तर 3 शिट्ट्या काढून घ्या किंवा तुमच्या कुकरच्या गरजेनुसार. तांदूळ शिजवण्यासाठी मोठ्या भांड्यात पाणी घेतलं. तांदळाच्या 3 ते 4 पट पाणी घ्यायचं. छान अशी उकळी आली की खडे मसाले घालायचे. तुमच्याकडे जे असतील ते घालू शकतात. मी दालचिनी, मिरे, लवंग, शहाजिरं, मसाला वेलची, साधी वेलची, 2 ते 3 हिरवी मिरची घातली, तमालपत्र घातलं. आता तुम्हाला जे भाताला फ्लेवर द्यायचा आहे ते तुम्ही यामध्ये घालू शकतात, कारण भाताला जी चव आहे ती या पाण्यातूनच मिळणार आहे. कोथिंबीर घातली, पुदिना, 1 चमचा साजूक तूपसुद्धा घातलं आहे आणि मीठ घालायचं. तुपाने ना भात छान असा मोकळा शिजतो आणि तुपाचं कोटिंग येतं भातावर, त्यामुळे भात एकमेकांना चिकटून पण बसत नाही. तूप किंवा तेल काहीही घालू शकतात. मीठ घातलं, मीठ थोडंसं जास्तच घालायचं, कारण जेव्हा आपण तांदूळ गाळून घेतो अर्धं मीठ त्या पाण्यातच वाहून जातं, त्यामुळं थोडंसं प्रमाणापेक्षा जास्तच घालायचं. आता या मसाल्यांमुळे भाताला पिवळट रंग येऊ शकतो, म्हणून अर्धा लिंबाचा रस घालायचा. याने भात असा छान पांढरा शुभ्र तयार होतो. लिंबाऐवजी तुम्ही विनेगरसुद्धा घालू शकता. आता भिजत घातलेला तांदूळ त्यातलं सगळं पाणी निथळून तांदूळ यामध्ये घालायचा. मोठ्या गॅसवर छान अशी खळखळून उकळी काढायची. यामुळेच मी तुम्हाला मोठं भांडं घेण्यासाठी सांगितलं होतं की छान असा तांदूळ खेळला जातो, शिजला जातो. एक 5 ते 6 मिनिटात तांदूळ शिजला जातो. भाताचं शीत हातावर असं घ्यायचं आणि दाबलं ते हलकंसं प्रेस झालं पाहिजे, तुकडे नाहीत झाले पाहिजे. हलकासा मऊ झाला की काढून घ्यायचा. आणि हे बघा, इथं आपलं मटणसुद्धा शिजलेलं आहे. 80 ते 90% मटण शिजवून घ्यायचं, कारण चिकन आपण कमी शिजवलं तरी एक वेळ चालतं, ते वाफेवर नंतर शिजलं जातं, पण मटणाला तसं नसतं, टाईम त्याला लागतो जास्त शिजायला, त्यामुळं बऱ्यापैकी मटण इथंच शिजवून घ्यायचं. आणि डायरेक्टली आपण तांदूळ जो आहे पाण्यातून डायरेक्ट ह्या ग्रेव्हीमध्ये घालायचा. आता तुम्ही ग्रेव्ही पाहू शकाल, बऱ्यापैकी पातळ ठेवली होती, कारण मग खूप जर कमी ठेवली की मग बिर्याणी खूप कोरडी लागते. बिर्याणी ज्युसी होण्यासाठी थोडीशी ग्रेव्ही जास्तच ठेवायची, खूप जास्त नाही पण थोडी हलकी जास्त ठेवायची. भाताचा लेअर दिला की तुम्हाला हवं तसं तुम्ही ह्यावरती कोथिंबीर, पुदिना, तळलेला कांदा वगैरे घालू शकतात. इथे मी केसर थोड्याशा गरम पाण्यामध्ये भिजू घातलं होतं आणि केशरी रंगसुद्धा घातला होता, ते मी घालते. तुम्हाला दुधामध्ये भिजायला घालायचं असेल तरी घालू शकतात, पण मटण आणि दूध असं एकत्र होऊ नये म्हणून मग मी पाण्यातच घातलं. थोडासा बिर्याणी मसाला भुरभुरायचा वरून, म्हणजे छान असा भातालासुद्धा त्याची चव लागते. 1 चमचा साजूक तूप घालायचं. तुपाचा फ्लेवर भाताला खूप छान येतो बिर्याणीमध्ये.
वरून अजून थोडासा कांदा घातला तळलेला आणि याला झाकून 15 ते 20 मिनिटांसाठी असंच दमवर शिजवून द्यायचं. पॅक झाकण ठेवायचं. जर नसेल तर साईडने त्याला कणकेने सील करू शकतात किंवा मग फॉईल पेपर लावून तुम्ही पॅक झाकण लावून त्यावर जड असं काहीतरी वजन ठेवू शकतात. दम दिल्यावर सुद्धा आपल्याला 20 ते 30 मिनटं त्याला काहीच करायचं नाही, तसंच झाकून ठेवायचं, मुरू द्यायचं आणि मग उघडून बघायचं. हे पहा, मस्त असा दम बसलेला आहे. मस्त फ्लेवरफुल आपली mutton biryani बनवून तयार आहे. बघा, भात बघू शकतात तुम्ही किती मस्त मऊ मोकळा झाला आहे. मऊ शिजलेला आहे पण त्याचा गिजगा झालेला नाही आहे. हे बघा, खाली पण बघू शकता, अजिबात खाली लागलेलं नाही, करपलेलं नाही, पातेल्याला अजिबात काहीच चिकटलेलं नाही आहे. हे पहा, किती मस्त बिर्याणी झालेली आहे. इतका मस्त सुगंध येत होता. मस्त अशी ज्युसी होते, अजिबात कोरडी वगैरे पडत नाही. खूप छान फ्लेवरफुल अशी मटणाची बिर्याणी बनवून तयार आहे. तुम्ही एकदा बनवाल तर पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर मटण कुकरला शिजवायचं असेल तरीसुद्धा चालणार आहे. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.